दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
श्रावण महिन्यात लाखो भाविक त्र्यंबकेश्वरमध्ये ब्रह्मगिरी प्रदक्षिणेसाठी येतात आणि भाविकांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी त्र्यंबकेश्वर नगर परिषदेमध्ये श्रावणपूर्ण तयारी संदर्भात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीचे अध्यक्षस्थान police अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी भूषवले. त्यांनी यावेळी स्पष्टपणे निर्देश दिले की श्रावण महिन्यात VIP दर्शन आणि वाहनांच्या VIP pass संदर्भात कोणताही गोंधळ होऊ नये याची सर्व संबंधित अधिकाऱ्यांनी बारकाईने तपासणी करावी. तर तिसऱ्या श्रावण सोमवारी मंदिर रात्रभर उघडे ठेवण्याचा प्रस्तावही यावेळी मांडण्यात आलाय. यामुळे भाविकांना सुलभ दर्शनाचा लाभ मिळू शकतो, तसेच गर्दी टाळण्यास मदत होईल. या बैठकीला नगर परिषदेच्या मुख्याधिकारी श्रेया देवचाके, तहसीलदार श्वेता संचेती, बांधकाम विभागाचे उपअभियंता कुमावत, महावितरणाचे जगताप, STचे भोसले, वन विभागाचे अधिकारी, पंचायत समिती गट विकास अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी, ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाचे प्रतिनिधी तसेच उपविभागीय police अधिकारी वासुदेव देसले आणि police निरीक्षक कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. शहरातील हॉटेल व्यावसायिकांकडे स्वतःची पार्किंग सुविधा आहे की नाही याची चौकशी करण्याचे आदेश यावेळी देण्यात आले. अनेक हॉटेल्स भाविकांच्या नावाने गाड्या शहरात नेतात आणि त्यामुळे वाहतूक कोंडी उद्भवते. याशिवाय शहरातील रिक्षा चालकांनी भाविकांची दिशाभूल करून अनधिकृत भाडे आकारू नये यासाठी भाडे दर निश्चित करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या. नगर परिषद आणि मंदिर प्रशासनाने CCTV यंत्रणा कार्यान्वित ठेवावी आणि आवश्यक असल्यास नवीन कॅमेरे बसवावेत अशी सूचनाही police अधीक्षक पाटील यांनी दिल्या आहेत. श्रावणातील भक्तिमय वातावरण शिस्तबद्ध आणि सुरळीत राहावे यासाठी प्रशासन सज्ज आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.